नमस्कार मित्रांनो, तर कसं काय थंबनेल बघून तुम्हाला समजलेच असेल, आजचा आपला व्हिडिओ भव्य दहीहंडी उत्सव ग्रुप बॅनर एडिटिंगवर होणार आहे. त्यासाठी आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब आणि इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे दोन ॲप लागणार आहे. त्यासाठी आपल्याला ते प्ले स्टोअरवर डाउनलोड करून घ्यायचे आणि ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करायचं आहे. डिलीट केल्याच्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचे. थ्री डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर इमेज साईजमध्ये जायचं आहे आपल्याला. इमेज साईज आपल्याला घ्यायचे 1280 आणि हाईट घ्यायचे 1280 आणि विड्थ घ्यायचे आपल्याला 896 आणि ओके म्हणायचे. ओके म्हटल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि जे आपण डिस्क्रिप्शनच्या लिंकमधून जे मटेरियल डाउनलोड केलेलं त्यातले बॅकग्राऊंड आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला त्याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे, फुल स्क्रीन करून घ्यायचे. फुल स्क्रीन केल्याच्यानंतर प्लस आयकॉनवर आपल्याला क्लिक करायचे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला अल्बममध्ये जायचं, जो फोल्डर आपण डाउनलोड केलेला आहे त्या फोल्डर आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. फोल्डर ओपन केल्याच्यानंतर ही PNG आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्याच्यानंतर तिला आपल्याला तिची विड्थ आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायची. फुल स्क्रीन केल्याच्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर जे तुम्ही डिस्क्रिप्शनच्या लिंकमधून जे मटेरियल डाउनलोड केले विदाऊट पासवर्ड त्या फोल्डर आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला श्रीकृष्णाची PNG add करायची. ॲड केल्याच्यानंतर तिला अशी इथं कोण्यावर पकडून अशी तिला ड्रॅग करून फुल साईज करून घ्यायची. फुल साईज केल्याच्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचे आणि जे मटेरियल डाउनलोड केलं त्यामधली ही आपल्याला ब्रश PNG आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर तिची आपल्याला व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ॲडजस्टमेंट केल्याच्यानंतर परत आपल्याला दुसरा फोटो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ही दहीहंडी भव्य दहीहंडी उत्सवची PNG आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर तिची आपल्याला ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ॲडजस्टमेंट केल्यानंतर परत आपल्याला दुसरा फोटो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला ही शुभेच्छुक PNG आपल्याला ॲड करून घ्यायची आणि ते साईज आपल्याला ॲडजस्टमेंट करून घ्यायची. ॲडजस्टमेंट केल्याच्यानंतर आपल्याला आपल्या ग्रुपच्या लोकांचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत.
ते मी रेडीमेड देतो, त्यासाठी तुम्ही ना प्ले स्टोअर पिक्सार्टमध्ये आपल्याला याच्यात फोटो ॲड करून घ्यायच्यात, त्याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटेलच. असं ॲड करायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, टेक्स्टवर जायचं आहे. टेक्स्टवर गेल्याच्यानंतर आपल्याला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर ओपन करून घ्यायचं आहे. इंटरफेस तुमच्यासमोर येईल आणि आपल्याला फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, युनिकोड टू श्रीलिपी कन्व्हर्टर. आणि जे आपल्याला टेक्स्ट इथं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर युनिकोड टू श्रीलिपीवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर कॉपी करायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन आपल्याला परत ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला इथं पेस्ट करून घ्यायचं आहे आणि टेक्स्ट पेस्ट केल्याच्यानंतर ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला फॉन्टमध्ये जायचं आहे. फॉन्टमध्ये गेल्याच्यानंतर ॲड फोटोमध्ये जायचं आहे. आपला फॉन्ट सिलेक्ट केल्याच्यानंतर ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर असं इंटरफेस तुमच्यासमोर येईल. आल्यानंतर आपल्याला टेक्स्ट साईजवर जायचं आहे. टेक्स्ट साईजवर गेल्याच्यानंतर त्याची साईज आपल्याला लहान करून घ्यायची. लहान केल्याच्यानंतर त्याची साईज आपल्याला 45 करून घ्यायची. 45 केल्याच्यानंतर परत आपल्याला ते टेक्स्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर आपल्याला परत युनिकोड ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर शुभेच्छुकमध्ये आपल्याला आपली जे काही नावं असेल ते आपल्याला ओपन ॲड करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित टायपिंग करून घ्यायचे आणि परत युनिकोड टू श्रीलिपीवर क्लिक करायचं आहे आणि कॉपी म्हणायचं आहे. कॉपी म्हटल्यानंतर परत आपल्याला टेक्स्टवर क्लिक करायचं आहे. टेक्स्ट फोडायचे, हे त्याचं दुसरं पेस्ट करायचे, ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर कलरमध्ये जायचे. कलरमध्ये गेल्यानंतर ऑरेंज आपल्याला कलर सिलेक्ट करायचा आहे. ऑरेंजच्या बाजूचा क्लिक केल्याच्यानंतर त्याची साईज आपल्याला लहान करून घ्यायची आणि व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून घ्यायची.
असे ॲडजस्टमेंट केल्याच्या नंतर आपल्याला शेअरवर क्लिक करायचं आहे आणि शेअरवर क्लिक केल्याच्या नंतर क्वांटिटी अल्ट्रा करून घ्यायचं. अल्ट्रा केल्याच्या नंतर आपल्याला सेव्ह म्हणायचं आहे. सेव्ह म्हटल्यानंतर अशा प्रकारे तुमचा बॅनर एडिटिंग होईल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.